नमस्कार मित्रांनो, मी Maruti Kaldate या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. सुप्रभात. हे कांद्याचं पीक लावलेलं कमीत कमी 1.5 महिना होऊन गेलं, परंतु त्याला अजूनसुद्धा पावसाळी वातावरणामुळं, जास्त दिवस पाऊस पडल्यामुळं कांद्याची वाढ पूर्णतः झालेली नाही. इथं हा लसूण लावला आहे, लसणाची पण तीच अवस्था आहे. ऊसाचं पीक आहे. हे शेवग्याचं झाड, ही आंब्याची झाडं, हे पेरूचं तोडलेलं झाड आहे, ते तोडलंय. इकडं आपल्याला पपई दिसते, हे पपई पपई. हे सीताफळीचं झाड होतं, याला सीताफळ येऊन गेलीत. ही वांग्याची रोपं, त्याला हळूहळू आता वांगी लागायला लागली, लहान लहान फुलं आलीत छोट्या वांगी. हे मिरची, मिरचीचं झाड, हे टोमॅटो, हे चुक्याची भाजी, चुका. अशा मिरच्या लागल्यात मिरचीला. तो पालक, हे झेंडूचं फुलाचं झाड, मग किती मस्त फुलं भरली त्याला. इथं हे भेंडीचं, हे भेंडीचं झाड आहे, काही भेंडी आली. आणि इकडे ही गवार, ही गवारीच लहान लहान शेंगा लागल्यात गवारीच्या. हे गवारीचं, हे झेंडूचे फुलांचं झाड. तर मग मित्रांनो, कशी वाटली ही आजची सकाळ नक्की कळवा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आपणाला रोजच्या रोज येणारे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत ताबडतोब पोहोच होतील. नमस्कार.